नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 7 ऑगस्ट रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण जर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर ॲक्सेस ऑफ मान्सून ही अजूनही सक्रिय आहे. ते आहे उत्तरेला पंजाबच्या दक्षिण भागापासून नवी दिल्ली, याचबरोबर उत्तर प्रदेशचा उत्तरेकडील भाग आणि बिहार, झारखंड या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर ऑफशोर ट्रपचा जर विचार केला, ऑफशोर ट्रप ही गुजरातच्या दक्षिण भागापासून ते कन्याकुमारीपर्यंत सध्या स्थित आहे. मात्र ऑफशोर ट्रपचा जो प्रभाव आहे तो अत्यंत कमी झालेला पाहायला मिळत आहे. ह्या कमी दाबाच्या प्रभावामुळे राज्यातील पावसामध्ये काही प्रमाणामध्ये घट झालेली पाहायला मिळत आहे. खास करून जर पाहिलं कोकणाचा बहुतांश भागामध्येही आज हलक्या पावसाची सरी पाहायला मिळाली आहे. मात्र येणाऱ्या 24 तासाचा विचार केला तर कोकण भाग असेल, याचबरोबर Marathwada आणि vidharbha या तिन्ही विभागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तास राज्यात पावसाचा विचार केला, सर्वप्रथम आपण vidharbha कडून जर पाहिलं तर vidharbha तील बहुतांश भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. गडचिरोलीचा संपूर्ण जिल्हा असेल, भंडारा गोंदिया संपूर्ण जिल्हा, Nagpur मधील उमरखेड, भिवापूर, पारशिवनी, रामटेक, सावळे, नवखेड, काटोल व कळमेश्वर या भागामध्येही जोरदार व काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूरमध्ये भद्रावती, वरोरा या दोन्ही तालुक्यामध्ये मुसळधार पद्धतीचा काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर, राजुरा, गोंडपिंपरी, सिंदेवाडी, चिमूर हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यवतमाळचा जर विचार केला तर यवतमाळतील संपूर्ण जिल्ह्यामध्ये पुसद, महागाव, दिग्रस, यवतमाळ, कळंब, राळेगाव, पांढरकवडा, वणी या संपूर्ण भागामध्ये जोरदार काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर बाबुळगाव, नेर, द्वारका हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. जसे वर्धाचा विचार केला तर कारंजा आणि आष्टी हा जो उत्तरेकडील भाग असेल या दोन तालुक्यामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर दक्षिणचा भाग आहे सेलू, आर्वी, वर्धा, देवळी या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. वाशिमचा जर विचार केला तर वाशिमचा मालेगाव, मांगपिरोळा हा जो भाग असेल या भागामध्येही जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे व संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला रिसोड, वाशिम, मंगळपिरोळ या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अमरावतीचा जर पाहिलं तर नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे या दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल व संपूर्ण अमरावतीमध्ये उत्तरेकडा जो संपूर्ण भाग असेल धरणी, चिखलदरा, चांदूर बाजार, मोर्शी, भातुकली या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही 1 ते 2 ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर अकोल्याचं जर पाहिलं तर अकोला संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार पद्धतीच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा विचार जर केला तर बुलढाण्याचा जो पूर्वेकडील भाग असेल लोणार, चिखली, नांदुरा, जळगाव, जामोद, संग्रामपूर या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जर Marathwada चा विचार केला तर Marathwada मधील नांदेड संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा आणि लातूरचा उत्तरेकडील भाग असेल अहमदपूर, उदगीर या भागाचा विचार जर केला या भागामध्ये जोरदार सरी काही 1 ते 2 ठिकाणी अतिजोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर बीडचा संपूर्ण जिल्हा, जालनाचा संपूर्ण जिल्हा, याच्यात अंबड, परतूर आणि जालनाचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच लातूरमधील दक्षिण भाग असेल औसा, निलंगा या भागामध्ये ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी लाईट Rain पडण्याची दाट शक्यता आहे. आपण जर धाराशिवचा विचार जर केला तर कळंब, भूम, पारंडा हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर तुळजापूर, उमरगा हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला तर छत्रपती संभाजीनगर संपूर्ण विभागामध्ये म्हणजे संपूर्ण तालुक्यामध्ये लाईट Rain पडण्याची शक्यता जास्त आहे. आपण खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील जळगावमधील संपूर्ण जिल्ह्यामध्ये पारोळा, अमळनेर, चोपडा, यावल, रावे, भडगाव, पाचोरा, भुसावळ हा संपूर्ण तालुक्यामध्ये जर पाहिलं तर हलक्या ते मध्यम सरी जळगावमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर धुळेमध्ये शिंदखेडा, शिवापूर व धुळे तालुका हा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत व साक्री या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. 1 ते 2 ठिकाणी लाईट Rain पडण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबार जर पाहिलं तर भडगाव, अक्कलकुवा, तळोदा हा उत्तरेकडील भाग असेल आणि नवापूर या 2 ते 3 तालुक्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उर्वरित शहादा, नंदुरबार या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिकचा विचार केला तर सटाणा, चांदवड, मालेगाव हा जो मध्यवर्ती भाग असेल, जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर शक्यता राहणार आहे. सूर्योदय त्याही ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. तसेच नांदगाव, येवला याचबरोबर इगतपुरी, नाशिक, पेठ, दिंडोरी, सरगणा, कळवणचा जो पश्चिमेतील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम Maharashtra चा आपण विचार जर केला तर पश्चिम Maharashtra त अहमदनगरमधील नगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा हा जो Marathwada कडचा भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, राहुरी, नेवासा, श्रीरामपूर हा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच संगमनेर आणि अकोले या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. ढगांची स्थिती असेल, ढग असतील, ढगाळ वातावरण राहील, मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. या जर पुण्याचं जर पाहिलं तर शिरूर, दौंड याचबरोबर इंदापूरचा उत्तरेकडील भाग असेल आणि वडगाव, पौड तसंच lonavala, खंडाळा या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. अधूनमधून पाऊस जोरदार सरीही या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र पावसाची स्थिती असेल ती उघडझाप पद्धतीची राहणार आहे. याचबरोबर पुणे शहर असेल, सासवड, बारामतीचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर साताराचं जर पाहिलं तर वाई, महाबळेश्वर, मेढा, कराड, पाटण या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. व उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये फलटण, कोरेगाव, दहिवडी, शिरवळ व याचबरोबर वडूज असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच काही भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता जास्त आहे. सोलापूरचं जर पाहिलं तर करमाळा, बार्शी या 2 तालुक्यामध्ये मात्र हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, माळशिरस, माढा या भागाचा विचार केला तर हलक्या हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहणार आहे. Sangli जिल्ह्याचा विचार जर केला तर जतमध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर आटपाडी, खानापूर, वाळवा, इस्लामपूर व पलूसचा काय भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. याचबरोबर Sangli, तासगाव, Sangli, मिरज, कवठेमहांकाळ, शिराळा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सिराचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर kolhapurचं जर पाहिलं तर kolhapurमधील जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर विचार जर केला तर हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये गगनबावडा असेल, कागल असेल, गडहिंग्लज, kolhapur, Hatkanangale, Shirol, Panhala या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोकणाचा जर विचार जर केला, कोकणात उत्तरेकडे जो भाग आहे पालघर, ठाणे, Mumbai शहर, उपनगर या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळणार. हा जो पाऊस असेल तर विखुरलेल्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. अधूनमधून हलक्या काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर रायगडचं जर पाहिलं तर रायगडचा जो समुद्र सपाटीचा भाग असेल, रोहा, माणगाव, पेण, अलिबाग या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर रत्नागिरीचा विचार जर केला तर मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर हा जो पश्चिमेला भाग असेल या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याचं जर पाहिलं तर हलक्या ते मध्यम सरी त्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. या दुर्गाचा विचार केला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला, मालवण, देवगड हा जो समुद्र सपाटीकडचा भाग असेल या भागामध्ये अतिमुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर कुडाळ, सावंतवाडी, कणकवली या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचा havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.